साम्राज्य सामान्यांचा असामान्य आवाज भवानी पेटीतील लेंडकी नाल्यातील पिण्याचे पाण्याचे पाईपलाईनकडे महापालिकेकडून दुर्लक्ष रूपा भवानी रोड सिद्धेश्वर हुमन पॉलिटेक्निकल कॉलेजच्या पाठीमागे एक लेंडकी नाला आहे त्यामध्ये ब्रिटिशकालीन पाईपलाईन आहे गेल्या अकरा वर्षापासून पाईपलाईन फुटलेली आहे आणि पाईपलाईन गेल्या अकरा वर्षापासून लिकेज आहे या ठिकाणी झाडे झुडपे भरपूर वाढले आहे तिथे कोणी जाऊ शकत नाही आणि तिथे विशिष्ट म्हणजे गेल्या अकरा वर्षापासून भवानीपेठ येथे गडूळ पाणी तेथे आहे आणि महापालिकेचे अधिकारी आणि प्रशासनाचे दुर्लक्ष आहे अशी माहिती समाजसेवक बिपिन पाटील यांनी दिली आहे पेठ घोंगवस्ती प्रभाग क्रमांक तीन या भागेत आपलं लेणकी नाल्या इथं आत्ता आपल्या इथले नागरिक लोक सांगितल्यानंतर इथं पाणी करण्यात आलं आल्यानंतर कळालं की लेंडकी नाल्यामध्ये पिण्याचं पाईपलाईनचं पाणी मोठ्या प्रमाणात वाहून चाललेलं आहे त्या लेंडकी नाल्याच्या मधोमध्ये पिण्याचं पाईपलाईनचं पाणी फुटल्यामुळं लाखो लिटरने एम मोठ्या प्रमाणात एम एल डी पाणी वाहन वाहून चाललेलं आहे इथं एकतर आपल्या भागात कमी प्रमाणात सोलापूर शहरात भागातच नाही तर सोलापूर शहरामध्ये दोन तीन दिवसाआड पाणी होतं आधी आता चार पाच दिवसाआड करण्यात आलेलं आहे येता येता पाण्याचं प्रमाण म्हणजे दिवसेंदिवस एक एक दिवस वा वाढ करण्यात येत आहे एकीकडे सोलापुरात पाणी नाही असं म्हणत आहेत आणि दुसरीकडे प्रशासनाचं लक्ष नाही महापालिकेचं लक्ष नाही इथले लोकप्रतिनिधींचं लक्ष नाही असं लाखो लिटर एम एल डी पाणी मोठ्या प्रमाणात या लेणकी नाल्यामुळे वाहून चाललेलं आणि मी आत्तापर्यंत माझ्या आयुष्यामध्ये म्हणजे आत्तापर्यंत कधी पाहिलो नाही की लेणकी नाल्यामध्ये असू दे ड्रेनेज लाईनमध्ये असू दे पिण्याचं पाईपलाईन घा घालण्यात येत आहे पहिल्यांदाच असं म्हणजे चांगल्या कामासाठी ग्रेनेज बुकमध्ये नोंद केलं जात आहे आणि आता पाहायला भेटायला की वाईट कामासाठी सोलापुरात क सोलापुराचं नाव कसं ग्रेनेज बुकमध्ये नोंद करता येईल या पद्धतीनं सोलापूरचं कामकाज चाललं आहे का असं प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे अक्षरशः लेणकी नाल्यामधून पिण्याचे पाई पाईपलाईनचे पाणी कसं काय घाटले आणि कोणी गाठलं किती वर्षापासून हे असं चालू आहे आणि इथलं लेणकी नालाचं जा सांगायचं असेल तर काही महिन्यांपूर्वीच आमच्या इथल्या भागातलं एक नागरिकां नागरिकाचं मृत्यू झाला होता लेणकी नाल्यामध्ये वाहून त्यावेळेस त्यांना तिथं तक्रार देऊन सगळं करूनही प्रशासनचे लोक महापालिकेचे लोक आपले काही लक्ष न देता अजूनही तिथलं फक्त साफसफाई तिथं तक्रार केल्यानंतर मेल्या दिवशी दुसऱ्या दिवशी साफसफाई केली साफसफाई फक्त लेणकी ते कुठं म्हणजे आपलं हे आहे तोंड आहे त्याचं तिथल्या ठिकाणी नुसतं खाली करायचं ते गाळ काढायचं नाही काय नाही ते गाळ पुढं ढकलायचं आणि ते पुढचं गाळ येऊन मग तिथं पुढं थांबायचं असं मोठ्या प्रमाणात गाळबिळ थांबलेलं आहे आणि अनेक वर्षापासून हे मासं मी आता ऐकलेलं आहे की ब्रिटिश कालावधीमधलं हा लेणकिनाला आहे आता ब्रिटिश कालावधीत जाऊन की अनेक सरकार आले गेले आता आहेत त्यांना विनंती आहे की एवढं मोठं लेणकिनाला असून ह्याचं आतापर्यंत कोणीही लेणकिनाल्याचं काम असू दे टेंडर असू पण कोणाला दिलं गेलं नाही ह्याचं काम केलं गेलं नाही असंच हे गाळ अडकत जाणार असंच पुढं लोकांचं मृत्यू होत जाणार अडकून असं मोठ्या प्रमाणात जीवितहानी होऊ शकतं आहे आज सध्या तर आज पाणी आपल्या घोंडेवस्ती भागात का लालतं पिवळसर आणि लालसर पाणी होतं वास होतं पाण्याला प्रेशर कमी होतं आणि आज आज आम्ही हा पाईपलाईन बघितल्यानंतर आज पाण्याचं चौकशी केलं की कुठल्या भागात आज पाणी आहे आज मंगळवारपेठ पश्चिम मंगळवारपेठ पूर्व मंगळवारपेठ दाळिय प्लाट शहरवस्ती आपलं ढोर गल्ली अनेक भागात आज पाणी आहे आज, आज तिथल्या नागरिकांना विचारू विचारपूस विचार केल्यानंतर तिथलं तिथं पण त्यांचंही सांगण्यात आलं की घाण पाणी आणि पिवळसर पाणी आहे आणि पाण्याचा वास येत आहे त्या ठिकाणी कु किती पाणी आपण सोडतो आणि किती पाणी कुठून जात आहे ह्याचं काही महापालिकेशी महाप का महापालिकेला घेणं देणं नाही आहे फक्त आपण सोडायचं ते कुठं पोचतं आहे ते पोचू दे असं काम प्रशासनाचं चाललेलं आहे माझं विनंती आहे की आपले आयुक्त मॅडम आणि साहेब यांनी या ठिकाणी लक्ष देऊन तर लोकांचे जीव वाचण्याचं काम करावं कारण अनेक लोक आपलं हे नळाचं पाणी पितेत तिने फि अनेक गरीब गरीब लोक पण हे आपल्या घरात फिल्टर नसतं आहे काय नसतं आहे श्रीमंत लोक ठीक आहे त्यांच्या घरात फिल्टर आहे तिने बिस्तरी पाणी पितात पण आमच्यासारखं गरीब नागरिक लोक आम्ही फिल्टर विल्टर न वापरता प्रशासनाचं पाणी डायरेक्ट पित असतो त्यामुळं उद्या कोणाचं जीवाला बरं वाईट झालं तर ह्याचा जबाबदार पूर्ण महापालिका प्रशासन असेल